नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 3 डिसेंबर 2024 आजचा कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. जर तुम्ही या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आहे बाजार समिती अमरावती. मित्रांनो, येथे आवक झालेली आहे 60ची आणि कमीत कमी दर मिळालेला आहे 7200चा आणि जास्तीत जास्त दर आहे 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे मित्रांनो 7250 रुपये. त्यानंतर आहे राळेगाव. मित्रांनो, आवक आहे 4000ची, कमीत कमी दर मिळालेला आहे 7000 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 7521 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7200 रुपये. त्यानंतर आहे मित्रांनो भद्रावती, आवक आहे 1744 रुपये. त्यानंतर कमीत कमी दर आहे 7150 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7521 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7336 रुपये. त्यानंतर आहे आष्टी वर्धा. येथे मित्रांनो 510ची आवक आहे, 7150 रुपये कमीत कमी दर मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7250 रुपये आहे आणि सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. त्यानंतर आहे पारशिवनी. येथे मित्रांनो आवक झालेली आहे 1052ची, 7100 कमीत कमी दर मिळालेला आहे, 7200 जास्तीत जास्त दर मिळालेला आहे आणि 7150 सर्वसाधारण दर मिळालेला आहे. त्यानंतर आहे घाटंजी. येथे मित्रांनो 3100ची आवक आहे, 6900 कमीत कमी दर मिळालेला आहे, 7100 जास्तीत जास्त दर मिळालेला आहे, 7000 रुपये सर्वसाधारण दर येथे मिळालेला आहे. त्यानंतर आहे उमरेड. मित्रांनो आवक आहे 725ची, कमीत कमी दर 7000 रुपये मिळालेला आहे. त्यानंतर जास्तीत जास्त दर 7210चा आहे आणि सर्वसाधारण दर 7150चा आहे. त्यानंतर आहे मारेगाव. मित्रांनो 464ची आवक आहे, 6950 कमीत कमी दर मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7175 रुपये आहे आणि सर्वसाधारण दर 7050 आहे. त्यानंतर आहे मित्रांनो काटोल, 224ची आवक आहे, 6900 कमीत कमी दर मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7200 मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7100 येथे मिळालेला आहे. त्यानंतर आहे मित्रांनो हिंगणघाट, 8000ची आवक आहे, 6900 कमीत कमी दर मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7100 आहे आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये इथे मिळत आहे. त्यानंतर आहे मित्रांनो हिमायतनगर. त्यानंतर आहे मित्रांनो हिमायतनगर, 110ची आवक आहे, 6900 कमीत कमी दर मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7100 आहे आणि सर्वसाधारण दर 7000 एवढा मिळत आहे. त्यानंतर आहे बार्शी. मित्रांनो, आवक आहे 7500ची, कमीत कमी दर आहे 7471चा, जास्तीत जास्त दर आहे 7471 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 7471. त्यानंतर आहे शेवटचा पुलगाव, 1500ची आवक आहे, 6800 कमीत कमी दर मिळत आहे, जास्तीत जास्त दर 7411चा आहे आणि सर्वसाधारण दर आहे 7250चा. तर शेतकरी बांधवांनो, अशाच प्रकारच्या रोजच्या रोज कापूस बाजारभाव बघण्यासाठी आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय श्रीराम.